Hello friends, welcome to MPSC Times. तर आजचा जो पेपर होता, ओके, तो खूप सिम्पल म्हणजे एकदम बेसिक स्वरूपाचा जो पेपर म्हणू आपण, म्हणजे जो पहिला पॅटर्न होता आपला ओल्ड, तर त्या पद्धतीचे मॅक्झिमम वन लाईन बीटचे प्रश्न होते आणि मॅक्झिमम बेसिक स्वरूपाचे प्रश्न होते. ओके, ते इतक्या डीपमध्ये पण काही गेलेले नाहीत रेफरन्स बुकमध्ये. तर ज्यांचं बेसिक चांगलं असेल आणि ज्यांनी करंट अफेअर्सवरची ज्यांची कमांड असेल, ठीक आहे, तर त्यांना आजचा जो पेपर असेल तो अतिशय चांगला पेपर गेलेला असेल. तर तुम्ही जितके क्वेश्चन्स आज अटेम्प्ट केलेले आहेत तर त्यांची संख्या जी असेल ती लाईव्ह चॅटमध्ये मेन्शन करा की तुम्ही इतके प्रश्न सोडवलेले आहेत. ओके, तर त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज काढता येईल की एक्झॅक्टली तुम्ही किती क्वेश्चन्स जे आहेत ते सॉल्व्ह केलेले आहेत. तर आपले लाईव्ह चॅटचं ऑप्शन ओपन आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही किती प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत तर ते तुम्ही एक्झॅक्टली सांगा, कारण मेरिट जे असेल ते हाय मेरिट लागणार आहे. ओके, तर त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच आपला लाईव्ह चॅटचं ऑप्शन चालू आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे क्वेश्चन्स किती सोडवलेले आहेत तुम्ही, तर ते मेन्शन करा लाईव्ह चॅटमध्ये. कट ऑफ जे असेल ते मी पहिली आन्सर की आल्यानंतर तुम्हाला मी सांगतो एक्झॅक्टली कट ऑफ किती लागेल. ओके, कट ऑफ हे जास्तच लागणार आहे. ज्यावेळी फर्स्ट आन्सर की येईल त्यावेळी मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगतो की कट ऑफ किती लागेल. ओके, फक्त सायन्सचे जर क्वेश्चन सोडले तर बाकीचे जे पेपर्स आहेत तो एकदम सिम्पल पेपर आहे आणि मला गॅरंटी आहे की तुम्ही तुमच्यातले मॅक्झिमम जे आहात ते तुम्ही प्रिलियम क्रॅक होईल तुमची. ठीक आहे, आपल्या चॅनलचा सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी फायदा हा झालेला असेलच, कारण महान्यायवादी वगैरे जे आहेत टॉपिक्स ते मी कव्हर केलेले होते, त्यामधून डायरेक्ट प्रश्न पडलेले आहेत. ओके, जितके क्वेश्चन्स तुम्ही अटेम्प्ट केलेले आहेत, ठीक आहे, फक्त त्या प्रश्नांची संख्या मला सांगा याच्यामध्ये तुम्ही किती क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेले आहेत टोटल. एक समजा जर त्यांनी तिघांचं मेरिट वेगळं लावलं, ओके, तर त्या तिघांचे सुद्धा मी तुम्हाला कट ऑफ सांगेन ज्यावेळी फर्स्ट आन्सर की येईल त्यावेळेला. ओके, म्हणजे एक दोन दिवसामध्ये आन्सर की येईल त्यांची. आणि आत्ता जर वेगवेगळं लागलं तर वेगवेगळं सांगेन आणि एकत्र जर लागेल तर किती लागेल मेरिट हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. फक्त तुम्ही आजच्या पेपरमध्ये एकूण किती प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत तर ते तुम्ही मला एक्झॅक्टली सांगा, कारण पेपर हा खूप सोपा होता. ओके, आणि ज्यांची करंटवरती कमांड होती ते तर मला वाटतं की भरपूरच झाले होते. ओके, AJ king सदाहरित वनेचा प्रश्न आपल्या चॅनलवरून आलेला, अजून आपण व्यवस्थित कव्हर करणार आहोतच. तर बरेच जे प्रश्न असतील सगळे टॉपिक आपण या चॅनलमधून कव्हर करणार आहोत. ओके, तुमचं फक्त काम ऐकण्याचं असेल, त्याचे नोट्स बनवण्याचं असेल, ठीक आहे. महान्यायवादी वगैरे जे आहे ते सर्व आपल्या चॅनलवरून आलेलं होतं आणि आपल्या चॅनलवरती फक्त एक्झाम ओरिएंटेडच तुम्हाला मटेरियल मिळेल, अदरवाईज तुम्हाला काहीही वेगळं तुमचा जिथे टाइमपास होईल असं काहीही नसणार आहे. ओके, तर त्याच्यामुळे जर तुम्हाला एक्झाम आन्सर की आता लगेच टाकू शकत नाही, आन्सर की त्यांची येईलच 1-2 दिवसामध्ये. ओके, तर त्यावेळी तुम्हाला मी एक्झॅक्टली सांगतो की काय आहे ते. तिन्ही पोस्टसाठी कट ऑफ जर वेगळा असेल तर उलट तुमच्यासाठी बेनिफिशियल राहील, जर तिन्ही पोस्टसाठी कट ऑफ जर वेगळा असेल तर. ओके, आणि जर एकच कट ऑफ असेल तरी सुद्धा तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुमचे चान्सेस वाढतील STI आणि ASOचे. पेपर हा जरी मॉडरेट वरतून दिसत असेल तरी आतमध्ये खूप सिम्पल आहे पेपर. ओके, जर त्यांनी व्यवस्थित जर वाचला असेल तर तुम्हाला समजून जाईल. जर तुम्ही अभ्यास जर बेसिक स्वरूपाचा जर अभ्यास केला नसेल तर खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात. ठीक आहे, बेसिक जर पुस्तक तुमचे स्ट्रॉंग नसतील तर ते खूप प्रॉब्लेम होतात. फॉर एक्झाम्पल, तो वासुदेव बळवंत फडकेंचा प्रश्न आला होता, ते कोणत्या खात्यात लिपिक आहेत. 11वीचं जर पुस्तक व्यवस्थित वाचलं असेल ना तर काहीच प्रॉब्लेम नव्हता आजच्या पुस्तकामध्ये. आणि 1857चा उठाव, जे मी चॅप्टर्स तुम्हाला सांगितलं होतं हे इम्पॉर्टंट चॅप्टर्स करा, ह्यामधूनच प्रश्न पडतील. आणि बघा तुम्ही प्रश्न सिली मिस्टेक्स होता कामा नयेत रोहित सर, सिली मिस्टेक्स करू नका. ठीक आहे, नेक्स्ट टाइम बी केअरफुल. जे मॅक्झिमम ओपनचा जेवढा कट ऑफ लागेल, ठीक आहे, तर त्याच्यापेक्षा 3 ते 4 मार्क्सनी फक्त कमी लागेल फिमेलचं मेरिट ह्यावे. तर ते मी तुम्हाला फर्स्ट आन्सर की ज्यावेळी येईल त्यावेळी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. मॉडरेट पेपर हा फक्त कशामुळे वाटतो आपल्याला, तर जो सायन्सचे क्वेश्चन्स आहेत तर त्याच्यामुळे तुम्हाला तो फक्त मॉडरेट लेवलचा पेपर वाटत असेल. सायन्सचे जर प्रश्न सोडले तर पेपरमध्ये एकदम इझी पेपर होता. ओके, टाइम मॅनेजमेंट रिझनिंगला गेला. किरण दहीफळे असं म्हणतात की टाइम मॅनेजमेंट रिझनिंगला गेला. ऑलरेडी मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं, तुम्ही बहुतेक व्हिडिओ बघितला नसेल तर सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की रिझनिंगचे प्रश्न तुम्ही आधी सोडवायला पाहिजे होते. ओके, स्पोर्ट्सचं मेरिट तुम्ही डोळे झाकून तुम्ही यावेळी पास आहात. ओके, त्याच्यामुळे नका टेन्शन घेऊ त्याचं, मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगतो किती मेरिट लागेल. पहिली फर्स्ट आन्सर की फक्त येऊ दे, तुम्ही फक्त आज किती प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत त्यांची फक्त आकडेवारी सांगा मला. ओके, Vikas Kamble attempted 65, correct 48. Already तुम्हाला सांगितलं होतं जास्त रिस्क नका घेऊ, पण ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो, एक्झॅक्टली सांगेन मी, एक दोन दिवसामध्ये कळेल आपल्याला. Okay, so don't worry about that. Kiran Dahiphale 82, खूपच रिस्क घेतली, खूपच रिस्क घेतली तुम्ही. ऑलरेडी मी सकाळी सांगितलं होतं रिस्क घेऊ नका. फक्त सायन्सचा जर क्वेश्चन सोडले तर पेपर हा खूप इझी होता पेपर. ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. फक्त एक्झाम ओरिएंटेड कंटेंट जे असेल, ओके, क्वालिटी कंटेंट ज्याला आपण म्हणतो ते फक्त आपल्या चॅनलवरती मिळेल आणि तुम्हाला उद्यापासून व्यवस्थित चॅप्टर वाईज व्हिडिओ तुम्हाला मिळतील. ठीक आहे. रामेश्वर टळेकर, इकॉनॉमी डिफरंट होता सर. इकॉनॉमिक्स मी कव्हर करतो, don't worry about that. Okay, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल STI मेन्सला. तिन्ही पोस्टचा कट ऑफ जे असेल ते डिफरंट असेल. एक्साईजचा कट ऑफ मला वाटतं त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला असेल तर तुम्ही एकदा चेक करून घ्या एक्साईजचा कट ऑफचा. ओके, जय तायडे 50 50 का हो सर? 50 कशाला, जास्त अजून थोडे रिस्क इथं तुम्ही थोडीफार तरी घ्यायला पाहिजे होती. Okay, but it's okay. हा विशाल भापकर सर, पेपर सोपा होता असं तुम्हाला वाटत नाहीये, कारण जर तुम्ही बेसिक व्यवस्थित बेसिककडे लक्ष द्यावं, तुम्ही व्यवस्थित बेसिक जर केलं ना तर एकदम म्हणजे इझी होता. आणि जे सिनियर प्लेअर आहेत त्यांनी तर डोळे झाकून सोडवलेला असेल पेपर.
Shubham Hanumante, UPC तुमचा कट ऑफ 120 असे आहे. कॅटेगरी सांगा तुमची. सिली मिस्टेक्स करू नका रे. रवींद्र जाधव 90 अटेम्प्ट केले ऑलरेडी, मी सकाळी सांगितलं होतं इतके जास्त अटेम्प्ट करू नका. ओके, पेपर तुम्हाला हार्ड या जातो याचा अर्थ तुम्ही व्यवस्थित जरा डीपमध्ये वाचन करा रे. ओके, व्यवस्थित समजावून घेऊन वाचन करा. सर्व काही पुस्तकामध्येच आहे, बेसिकच्या पुस्तकामध्ये प्रश्न आहेत बऱ्यापैकी. ओके, आता त्यांनी ग्रोवर ब्रिवर इकडे ते गेलेलंच नाही आहेत मॅक्झिमम. पहिली आन्सर केल्यानंतर तुम्हाला मी कट ऑफ सांगतो, एक्झॅक्टली कट ऑफ किती लागेल. ओके, जर सायन्स सोडलं तर बाकीचे सगळे क्वेश्चन इझी होते. इको सुद्धा इतका म्हणावा तसा हार्ड नव्हता, व्यवस्थित फक्त रिडिंग जर तुम्ही केला असेल. आपण इकोचे इकॉनॉमिकचे लेक्चर्स बनवूया, तुम्हाला उपयोगाला येतील. मेरिट हे डिफरंट लागेल, प्रत्येक कोर्सचं मेरिट वेगळं लागेल. ओके, अविनाश बोरोडे सर, रिझनिंगला मला 13 मार्क्स आहे, पण बाकी मी 60 क्वेश्चन सोडवले तर येईल का मार्क्स? जर त्यातले जर चुकले नाही तर येतील. ओके, जे सोडवले तुम्ही त्यातले जर चुकले नाही तर येतील. आशिष पांडे सर, सायन्सचे 11 करेक्ट आलेत माझे, कॉंग्रॅच्युलेशन्स. जर करेक्ट आलेले असतील तर, फक्त सायन्स सोडला तर बाकीचा सगळा पेपर इझी आहे, तर बाकीच्यामध्ये पण तुम्हाला चांगले स्कोर व्हायलाच पाहिजे. ओके, MPSC सर्व विषयांसाठी क्वेश्चन सेट बनवून लवकरच आपण व्यवस्थित उद्यापासून आपले जे लेक्चर्स असेल ते व्यवस्थित तुम्हाला मिळतील, चॅप्टर वाईज चॅप्टर. ओके, फक्त व्यवस्थित तुम्ही केअरफुली बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सायन्स NCERT video 100% तयार करणार आहे. ओके, काही सोडणार नाहीये 2018 साठी.
सायन्सचा अभ्यास जो असेल ते जे वेगवेगळे तुम्हाला रेफरन्स बुक वापरावे लागतील, एका पुस्तकावरती डिपेंड राहून तुम्हाला चालणार नाहीये. ओके, एका पुस्तकावरती डिपेंड राहून चालणार नाही सायन्सला. एक कॅन्डिडेट 3 पोस्टसाठी सिलेक्ट होऊ शकतो का? 100% सिलेक्ट होऊ शकतो. 65 सोडवले, जर तुमचा स्कोअर जर 60 पर्यंत आला तर का नाही होणार सिलेक्शन? 100% सिलेक्शन होणार. केशव घागरे, कठीण गेला पेपर, असं कसं होतंय, असं कसं कठीण जाईल पेपर? व्यवस्थित बेसिकमध्ये करा यार तुम्ही. राज्यसेवेचा कट ऑफवरती बहुतेक मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही एकदा व्हिडिओ चेक करा कट ऑफचा. DA Deshmukh, paper was hard. अरे कसा यार पेपर हार्ड जातो? तुमचं कन्फ्युजन झालंय का क्वेश्चन्समध्ये? हो, तेच एक क्वेश्चन आन्सर की आली ना पहिली की बऱ्यापैकी क्लिअर होऊन जाईल. मी त्यावेळी तुम्हाला एक्झॅक्टली कट ऑफ सांगतो. आता फक्त तुम्ही एक सांगा की तुम्ही किती क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेले आहेत. ओके, अरे बापरे, 85 क्वेश्चन्स खूपच अटेम्प्ट केले यार तुम्ही. हा विकी, तुमचा स्कोअर सांग. 68 अटेम्प्ट केलेले आहेत काय? ठीक आहे, पहिल्या आन्सर कीवरून बघूया. पेपर एकदम इझी होता. श्रुती देसाई, राज्यसेवेला 187 आहेत, 100% घेणार आहे लेक्चर्स. ओके, 2018 पर्यंत सर्व कव्हर करायचं आहे. PSI, STI, ASOचे प्री मेन्स आणि राज्यसेवा प्री अँड मेन्स सर्व लेक्चर्स कव्हर होतील. आणि विकी, एक प्रॉब्लेम असा आहे की याच्यामध्ये ते मॅक्झिमम बेसिकमधलेच प्रश्न आहेत, रेफरन्स बुकमध्ये गेलेले नाही आहेत. ओके, त्याच्यामुळे जे आपल्या PDF आहेत तर ते आपल्या एकदम डीपमधल्या PDF होत्या, तर त्याच्यामधले तुम्हाला फारसं सापडणार, कारण वरवरचेच प्रश्न आहेत.
जर तुम्ही माझं महान्यायवादीचं लेक्चर्स बघितलं असेल किंवा इतर जे लेक्चर्स बघितलेले असतील तर तुम्हाला डेफिनेटली आपल्या चॅनलचा नक्कीच फायदा झालेला असेल. ओके, इंग्लिश ग्रामरवर सर्व लेक्चर घेऊया आपण. मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, जे काही सब्जेक्ट आहेत MPSC मध्ये. ज्यांचा स्कोर 150 प्लस, 150 प्लस नाही म्हणणार होता, कमीत कमी जागा ज्या वाढलेल्या आहेत राज्यसेवेच्या, तर ज्यांचा स्कोर कमीत कमी 160 प्लस आहे तर त्यांनी मेनची प्रिपरेशन चालू करायला हरकत नाही. टॅक्स असिस्टंट काय म्हणताय विकी तुम्ही? टॅक्स असिस्टंट विकी, तुम्हाला जी PDF दिली होती सायन्सची, त्याच्यामध्ये वनस्पतीच्या वर्गीकरणामधले आपले प्रश्न आलेले होते, तुम्हाला माहीत असतील, नेचेवरती वगैरे प्रश्न होता. बघा, जर तुम्ही वाचलेले असेल तर 100% तुम्हाला एक्झाम आता ह्यावेळी एक मार्क तर मिळाला असेल त्यातून आपला. ठीक आहे, काठिण्य पातळी एकदम सोपी होती रे. टॅक्स असिस्टंटचा नका टेन्शन घेऊ तुम्ही. टॅक्स असिस्टंटपर्यंत जेवढे लेक्चर्स आपले कव्हर करता येतील तेवढे मी कव्हर करतो. Okay, so don't worry about that. कंबाईनचे next ji कंबाईनची exam होईल ते आता पुढच्या 2018मध्ये होईल. ठीक आहे, तोपर्यंत तुम्हाला सर्व लेक्चर्स आपल्या चॅनलवरती अवेलेबल होतील. बिंदासपणे हेडफोन तुम्ही घाला कानामध्ये, मस्तमध्ये ऐका, त्याच्या वाटलं तर नोट्स बनवा व्यवस्थित, सारखं सारखं ऐकलं तुमचे रिव्हिजन पण होईल, सगळंच होईल आणि पोस्ट पण मिळून जाईल तुम्हाला. ओके, हँडिकॅपसाठी राज्यसेवेचा जो कटऑफ असेल तो नियर अबाउट 135 ते 140च्या दरम्यान लागेल. अमर करवीर, येस, हिस्ट्री खूपच इझी होतं, हिस्ट्री खूपच इझी होतं.
अजून एक तुम्हाला मी याच्यामध्ये सांगतो की समजा एखादा जर प्रश्न तुम्हाला ट्रिकी वाटतोय तर त्या फक्त एकच प्रश्न असा पडला, मला असे पडले असे पडले, त्याचा जास्त विचार नाही करायचा, ठीक आहे. एखादा दुसरा प्रश्न असा पडणारच. ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे 160 प्लस जर तुमचा राज्यसेवेचा कट ऑफ असेल तर तुम्ही प्रिपरेशन करायला सुरुवात करा. कधी ना कधी तर तुम्हाला मेन्स ही द्यायचीच आहे. जर तुम्ही प्रीमध्ये झाला नाही तर तुम्ही करणार नाही का मेन्सची प्रिपरेशन? ही प्रिपरेशन ही कंटिन्युअस तुम्हाला करावीच लागेल. Okay, Amar Karvire, your channel has help me, so thank you so much. फक्त व्यवस्थित व्हिडिओ लेक्चर्स बघत चला आपले. तरी अजून आपण व्यवस्थित केलेलं नाही आहे चॅप्टर वाईज. उद्यापासून तुम्हाला मी डिटेलमध्ये प्लॅन देईन आपल्या चॅनलवरती नक्की एक्झॅक्टली कशा पद्धतीने लेक्चर्स हे होतील. ओके, संतोष खेडकर राजेचा 164. अभ्यास तुम्ही चालू करा यार, अभ्यास चालू करा, अभ्यास बंद करू नका. प्री झाल्यानंतर नुसता प्रीच्या कट ऑफचा विचार जर करत बसला तर प्रॉब्लेम होऊन जाईल. येस, फक्त सायन्स जर सोडला तर बाकीचा सर्व पेपर हा एकदम इझी होता. कट ऑफ जे असेल ते तुम्हाला फर्स्ट आन्सर की ज्यावेळी येईल त्यावेळी मी तुम्हाला सांगतो एक्झॅक्टली कट ऑफ. आता फक्त तुम्ही किती क्वेश्चन्स अटेम्प्ट केले तेवढे मला सांगा. PSI main open sports 51. Sports जर असेल तर तिथे विषयच नाही आहे तुम्हाला. Okay, Amar Karvire geography questions चॅनलमध्ये होते, सर्व काही चॅनलमध्ये असणार आहेत, त्याच्यामुळे don't worry about that. 2-3 reference book वापरून मी सर्व विषयांचे जे लेक्चर्स असतील ते बनवत राहणार आहे इथून पुढं, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित चॅप्टर बाय चॅप्टर क्लिअर होत जातील.
ओके गाईज, तुम्ही आता कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे जितके क्वेश्चन सोडवलेले आहेत ते तुम्ही मेन्शन करा.